नमस्कार मित्रांनो, बेरोजगार तरुणांसाठी एक सुवर्ण संधी आहे. मित्रांनो, तुम्हाला बँक ऑफ बडोदामध्ये मोठी भरती निघालेली आहे. मित्रांनो, बँक ऑफ बडोदामध्ये जर तुम्हाला जॉब करायचं असेल तर ही संधी अजिबात हातातून सोडू नका. मित्रांनो, बघू शकता, बँक ऑफ बडोदामध्ये जॉब आहे. कॅटेगरी बघू शकता, प्रायव्हेट बँक जॉब आहे. मित्रांनो, वयोमर्यादा बघू शकता, 20 ते 28 वर्ष आहे. SC STसाठी 5 वर्ष सूट व OBCसाठी 3 वर्ष सूट देण्यात आली आहे. ऑल इंडिया उमेदवार अर्ज करू शकतात. अनुभवाची आवश्यकता आहे. फ्रेश अर्ज करू शकत नाही. मेल फिमेल दोघी अर्ज करू शकता. अर्ज पद्धत ही ऑनलाईन आहे. मित्रांनो, वेतन बघू शकता, 12,000 ते 15,000 पर मंथ तुम्हाला मिळू शकतं. जनरल, OBC, EWS यांना 800 रुपये, तर SC, ST, PWD यांना 600 रुपये फी आहे. नोकरीचे प्रकार तुम्ही बघू शकता मित्रांनो. निवड प्रक्रिया मेरिट लिस्टवर होणार येणार आहे. अप्लायची डेट आहे 19 फेब्रुवारी 2025. मित्रांनो, कालपासून चालू झाले आहे. 11 मार्च ही लास्ट डेट आहे. तुम्ही या वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकता. ऑल इंडिया महाराष्ट्रात 12 जिल्ह्यात जॉब ठिकाण आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, अमरावती 10 जागा, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजी महाराज नगर 10 जागा, जळगावला 10, कोल्हापूरला 10, मुंबईला 122, मुंबई नंतर 103, नागपूरला आहे 10, नाशिकला आहे 10, पालघरला आहे 6, पुण्याला नंतर 40 आहे, असे सोलापूरला 10 आहे, ठाण्याला 37, अशा वेगवेगळ्या तुम्हाला जागा आहे. रायगडला पण आहे मित्रांनो 10 जागा. तुम्ही कोणत्याही ठिकाणी अर्ज करू शकतात. मित्रांनो, तुम्हाला इथे सगळी माहिती या GRमध्ये दिलेली आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित रजिस्ट्रेशन, एज, एज्युकेशन, क्वालिफिकेशन काय लागणार आहे तुम्ही बघू शकता. कोणतेही ग्रॅज्युएशन डिग्री तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर कशा पद्धतीने तुमचे पेपर होणार आहे, हिंदी इंग्लिश मार्फत तुम्ही पेपर देऊ शकता. 60 मिनिटचं पेपर असेल मित्रांनो, 100 गुणाचं. तुम्ही बघू शकता, क्वालिफाईड होण्यासाठी तुम्हाला तुमची मेरिट लिस्ट दाखवायची आहे. तुम्ही बघू शकता, पर मंथ 15 व पर मंथ 12 असं तुम्हाला मिळणार आहे. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरत जाऊ नका. मित्रांनो, पुढीलप्रमाणे तुम्हाला योजनांची सगळी माहिती या याच्यात मिळते. मित्रांनो, अप्लाय करण्यासाठी तुम्ही बघू शकता, या वेबसाईट दिलेली आहे. वेबसाईट व्यवस्थित नोट करून घ्या, त्यानंतर अर्ज करून घ्या. धन्यवाद.